मी आता इकडेच हा जो एरिया दिसतो ना या ठिकाणीच आलो होतो, खाली ब्रिजच्या खाली. आणि असा मोठा म्हणजे को इन्सिडेंट झाला आहे, तुम्हाला सांगते. आमची तर पार टरकली. म्हटलं काय आणि काय नाही. याचा व्हिडिओ मी घरी गेल्यानंतर, कारण की इथं आवाज येणार नाही एक्झॅक्टली की काय सिच्युएशन आहे, पण ह्या एरियाच्या इकडे हा प्रसंग घडला तो मी तुम्हाला सांगत होते. तुम्ही सर्व मस्त ना मजेत, मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हाला सर्वांचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो माझ्याबरोबर आहे शीतल तांबे, पाठीमागे दिसते ग्रीनवाली, हिरवं झाड दिसते ना, हे तांबी नाही आहे, तांबी नाही आहे. बाकीच्या गेल्यात पुढे, आम्ही तुला पाठवू. चला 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 चला. अर्धे आमच्या गेल्यात वरती, आम्ही राहिलो खालती. तिच्याकडे दिले बोजा बिस्तरा हातात बघा, बिचारी ग केसावर भांडी विकायला चाललंय, म्हणून स्टेशनला सेल करायला चाललंय. ही बाई सारखी वाजवली ठटाक खटाक खटाक. मॅडम लय कडक आहे, तुम्हाला दाखवू शकते, इथे बघू शकता. या ग्रीन कलरची ड्रेसवाली दिसते का? थांबा दाखवते कुठे. थांबा, आले आले, एकच मिनिट थांबा. बाकीच्या दोघ्या थांबल्या तिथं. या दोघ्या दिसतात का? हा हे बघा, या दोघ्या आहेत. आणि आमची मॅडम बघा इकडे, ही खास मॅडम आहे आमची, ही मेन बॉस आहे आमची, तिच्याबरोबरच आलो आम्ही. हां बघितलंय मग, ही मेन बॉस आहे. दुसरी बॉस कुठे? दुसरी आली का नाही?
हाय की तिघी
आली आली आले ते बघा इकडं. बॉसनी अरे मॅचिंग करून आल्यात पण हा ऐकतात ना.
फुल मॅचिंग.
अरे मायले की
हा नाही कळलंच नाही ते.
मायले की मॅचिंग करून आल्यात, ठरवून आल्यात वाटतं, त्या ठरवून आल्यात आम्ही ग्रीन घालणार आहे, पर्यावरण दिवस आहे. आई बघा, आई बॉस आहे आमची मेन. हा दिसतात का ग्रीन साडीवाले? हा दोन्ही हात वर करा, खाली करा, करा.
एक्सरसाइज करा.
हा चला उठा बसा काढा. हा बघा, येस येऊन बसल्यात दोघी मायाले की.
भांडे आहेत, मिक्सर आहे, कुकर आहे, मिक्सरचा भांडा आहे, कुकर आहे, ग्लास आहे.
हा काय पण हे नवीन नाही दिसत, असे काय वापरलेलं का घेऊन आलेत?
मला काय वापरण्याचे मगाशी बोलत होते काय?
अरे नवीन तरी घेऊन यायचे बाई, वापरलेले काय कोण नाही घेणार.
ग्लास दाखव ग्लास.
हा ग्लास आणलेत तुम्ही?
ग्लास आहे. ग्लास.
चम्मच पण आहे.
पाणी तरी आणायचं, शीतलला पाहिजे होतं, ग्लासात दिले असते ट्रीटमेंट. तर काय यार लोकांनी आणलेच नाही.
पाणीच नाही आलं.
दोन्ही पण मिक्सर दोन्ही चालू आहेत. त्या दिवशी व्यारात आम्ही दोन्ही लावून बघितले, बंद आहेत दोन्ही पण.
तिकडे गेली ना.
कांबळेने.
बघ ना इकडे, हिचं काय नुसतं डोलं इकडे बघ ना गप्पाने.
मला वालेट टाकले.
तुम्ही वालीत हिला वालीत टाकली. हे बघा ही आमची तांबीला
नको, बरं वालेट आहे, हात काढू दे.
असू वालीत तर वालीत. काय उरकतात काय माहिती, काय एवढं काय मोबाईल मध्ये जास्त पैसे आलेत का लाडक्या बहिणीचे? लाडक्या बहिणीचे पैसे आले? हा हा ना, किती आले?
तिला नाही येत.
तीन हजार रुपये. मी तर लयच लाडकी आहे, आम्हाला पंधराशे पण नाही आलेलं, तीन हजार आले.
ए, तू सांग आम्हाला.
कांचन अगं बोल, अगं लाजू नको, बोल तू.
पोरं घाबरते अशी बघा आणि आपण बघा बाहेर.
बिचाऱ्या किती वाटून कुटून सगळं हे करतात ग बिचारे. ती एकटी शीतल फक्त एकच भांड घेऊन चालल्या, दोघी दोघे. कोण का थांबा थांबा रे थांबा. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, पागलच चाली. बघा इथे बघू शकता गाईस, तुर्भ्याला किती छान अशा पायऱ्या केलेल्या आहेत. पायऱ्यामध्ये ते घेऊन चालले तर कसे. हा इथेच चालू कर.
तो तुर्भ्याच्या मार्केटमध्ये ह्या इकडे आम्ही मोठे मोठे जे भांडी असतात ना, तर महिला मंडळाच्या ह्याच्यासारखे, तर मी तुर्भ्यातल्या मार्केटमध्ये आम्ही पाच सहा जणी आलो होतो, महिला मंडळ सगळेजण. तर हा पहिल्यांदाच मार्केट आम्ही इतका मोठा बघितला होता. तुर्भ्याला ऐकून होते, पण इतका मोठा मार्केट लागतो इतकं माहिती नव्हतं मला. आणि इकडे सगळे कपड्यांपासून चप्पलपासून सगळे सगळे कॉस्मेटिक्स सगळे सगळ्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल होत्या. पण हातात वजन होतं आणि त्याच्यामुळे एवढा टाईम पण नव्हता. त्यात पावसाची रिमझिम पण होती थोडी आणि चिखल पण होता रस्त्याला आणि गर्दी पण खूप असल्या कारणाने जास्त काय आम्ही थांबत बसलो नाही, फक्त बघत बघत चाललो होतो. नंतर विचार केला होता की आपण सगळं घेऊन झाल्यानंतर एक फेरी मारणार आहोत, पण ते मार्केट भांडी मार्केटच्या पासून इतकं लांब होतं की विचारून सोय नव्हतं. म्हटलं मग नंतर येणं पण झालं नाही. एक तर चार वाजता आम्ही निघालो होतो आणि साडेपाच वाजलेच होते आम्हाला हे फिरून घेण्यापासून. तर सगळ्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल होत्या. एकूण एक म्हणजे हे होतं, प्रत्येक गोष्ट इथं होती. मोबाईलच्या एक्सेसरीजपासून सगळं, रिंग लाईट वगैरे सगळं सगळं पुढे आहे त्याच्यामध्ये. इथे आम्ही जरा थांबलो होतो, काहीतरी घ्यायचं होतं, चप्पल्स बघत होतो निर्वीसाठी, बट साईज नव्हते आणि त्या वापरलेल्या सगळ्या चपला होत्या, त्याच्यामुळे आम्ही काय घेतलं नाही. आणि ह्या दोघी महिला आपल्या वाटून कुठून चाललं होतं. शीतलताईचा हात खूप दुखत असेल, कारण की खूप वजन असं भांड्यांचं तिच्या त्या डीमार्टच्या पिशवीमध्येच होतं. आणि तरी देखील इतक्या गर्दीतून वाट काढत काढत सगळं बघत बघत मार्केट फिरत फिरत आम्ही चाललो होतो आणि खूप मजा पण आली. आणि खूप दिवसानंतर आम्ही आज कुठेतरी एकत्र बाहेर आलो होतो. नाहीतर बाकीच्या गोष्टीला कसं आपण लग्न किंवा काही मंगल कार्य असेल तर सगळ्या गोष्टीला आम्ही करतच असतो. पण हा प्रवास हा आम्ही पहिल्यांदा, माझ्यासाठी तर हा पहिल्यांदाच होता. ज्यावेळेस खुर्ची घेण्यासाठी गेलो होतो तेव्हा मी नव्हती, तेव्हा पाऊस पण भरपूर होता आणि मी शाळेतून नुकतेच आले होते आणि मला याला कंटाळा आला होता, कारण की भरपूर पावसामधूनच घेऊन गेले होते. आणि दसरा पण येतोय, त्यासाठी आमची भांड्यांची शॉपिंग पण चालली होती की जी भांडी राहिली होती ती हे करण्यासाठी. आणि जास्तीत जास्त म्हणजे आम्ही मिक्सर बघण्यासाठी गेलो होतो. जे मोठे मोठे मिक्सर असतात ना, ते मसाला वगैरे ते ऑर्डरला असतात कॅटर्सवाल्यांकडे, तर तो मिक्सर बघण्यासाठी आम्ही गेलो होतो. तेवढ्यात हा मार्केटच्या लाईनमध्ये आम्ही सगळं फिरत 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 चाललो होतो. बघाल तर बघा ना, काहीच कुठली गोष्टही नाही आहे. बट जी मार्केट आपल्या ऐरोलीमध्ये पण आहे, प्रत्येक ज्या ठिकाणी लोकलमध्ये आहे, सेम ॲज it is तसंच आहे. पण लोकांना काय एवढं अप्रूप वाटतं काय माहिती की नाही तिथे खूप स्वस्त आहे, काय स्वस्त नसते, सगळीकडे बार्गेनिंग करून आपण कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकतो. तर अशाच प्रकारचं हे मार्केट आहे आणि मी पण आज पहिल्यांदा आणि आम्ही सगळ्यांनी पहिल्यांदाच हे मार्केट पण पाहिलं, खूप एन्जॉय पण केलं. चालत फिरत गप्पा मारत मारत टाईम कसा गेला तो पण कळलाच नाही. आणि पाऊस नव्हता त्याच्यामुळे काहीच हे नव्हतं वाटलं. तर पाऊस असता तर इतका वेळ चालण्यात हेच नसता लागला असता. मी आपली सगळ्यांच्या छत्र्या पॉकेट वगैरे पिशवीमध्ये घेऊन हे करत होते आणि सगळे व्हिडिओ शूट करत होते, त्याच्यामुळे मला माझा व्हिडिओ असा म्हणजे हे करण्यामध्ये जमत नव्हता. आणि तरी देखील आम्ही गप्पा टप्पा मारत आपलं फायनली इकडे आहे, पुढे आहे ग, दोन मिनटावर आहे ग, पाच मिनटावर आहे, असं बोलत चालत आम्ही निघालोच होतो. आणि दमलो तर मग काय करायचं, तर विचार करत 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 शेवटी फायनली मिळा आम्हाला मिळाली ती हे, आणि त्या ह्याच्यामध्ये आम्ही सरळ निघालो. चला तर मग.
शॅम्पू हम्म. पॅन्टी बिंटी लेडीजचा नाही काय? हा आहेत की, हे काय पुढं. वाव, रिंग लाईट पण आहे.
किती मोठं मार्केट आहे बाई हे. मी तर पहिल्यांदाच आले. हे भांडी विकायला आणलेत घ्या. <laughs> चलो चलो. शिथिलचं तोंड बघा कसं झालंय बिचाऱ्याने, एवढं वजन घेतलंय बिचारीने. अरे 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 अरे. ती मी भांडी फक्त आता येताना तिला असं वाटत झक मारली आणि ती भांडी घेतलेली एवढा टाइम.
हे घ्या, हे सगळ्यांनी घ्या ना थोडी थोडी.
बघा मी आता विषय काढत असं बघा बाई खरंच यार, बघा बघा बघा.
हे घे ग माझा माझा तर बोट माझं बोट बघ सुजलाय केवढा.
आलोय बाबा हे मार्केटला आम्ही इकडे भांडी सेल घ्यायला. बिचारे एवढं स्टेशन पासून घेऊन आल्यात बोचकी. चला चला आतमध्ये चला, मोठंच आहे मग.
चला चला आतमध्ये चला.
आतमध्ये आता कुठे जायचं आहे? एवढंच आहे. हम्म हे एवढं मोठं मार्केट आहे.
काय की पण मोठी मोठी भांडी.
हम्म सगळीच आहेत म्हणजे भांडे.
हा, सगळीच भांडी आहेत ना पण इथे.
हे बघा ही भांडी आम्ही घेऊन आले. बिचारी बघा एवढं बोन घेऊन दमली बिचारी. जे स्टेटमेंट तिने दिलं त्यासाठी तिला खरंच असं वाटत असेल की कशी बोलली. बघा हात बघा बिचारीचे, लेबर कामगार म्हणून आली असेल. लेबर कामगार. तिचं तर बिचारीचं लय हाल झाले ग बाई.
हे कर ग तुझी पण.
सारखे आहेत म्हणून काय वाटत नाही, नाहीतर एक उंच आणि एक हे झालं नाही, खाली वर खाली वर करत आले. मला हालत झालं. अडकू नका.
खेच खेच खेच.
इकडे मोठी मोठी भांडी भेटणार. जो मिक्सर आपण बघायला आलो ते हाच दुकानात भेटणार आहे असं तरी मला वाटतंय. बघूया आपण इकडे जायचं का इकडे जायचं. इकडे पहिला आवाज काढूया आणि मग जाऊया.
अगं जाग जागा
आहे की जागा. फायनली मिक्सरची भांडी घेतली.
एक लगा है ना जाली? एक लगा. किती काय करणार आता, हे ऑप्शन आहे दुकानात. आपण त्यांचे पैसे होते ना, ते कांच्यात पैसा मोठा आहे ते, तो छोटा नाही.
ग वाईट वाटतंय नको तर.
नंतर कर ना तू, नंतर कर काय करायचं. अरे आम्ही गेल्यानंतर
ऐक तोडलं ग तोडलं.
वजनाला.
ते वजन काढतोय बाबा तो. वड बघा डब्यांवर बसलेत, कॉफ्या पितात.
हे बघ नेसन बघ ना, तोंडा बाहेर निघतंय.
आलेलो आहोत या मार्केटमध्ये ह्या खुर्च्या घेण्यासाठी. आशाताईंना खुर्ची घ्यायची आहे म्हणून आम्ही इथे आलोय. सगळ्यांनी बरोबर म्युझिक चेअर खेळतोय आम्ही. ते सगळे बसलेत. सुनीताबाई बघा कुठे गेली, तांबी नाही दिसत नाही.
आवडत पण चटणी बरोबर
ही बाई एवढी समोसाची हावरी आहे ना भाईला एवढा आवडतो ना समोसा. ते बघा
बशी.
हावरी त्यांना दाखवा कसं आहे, रिव्ह्यू दे.
चटण्या मला आवडतात. खूप छान.
खूप छान, हिला सगळं सगळं चांगलं वाटतं.
टेस्टी आणि गरमागरम आहे.
हा ना.
वर खाली आहे तिथं.
सँडविचची तयारी चालू झालेली आहे. आपल्याला सँडविच पण घेतले ऑर्डर सहा जणांना.
जाऊ दे, हाकला बाहेर.
ते टेस्ट ते होईपर्यंत हे घ्यायचंय म्हणून घेतलंय. घ्या
हे घे, काठी घे, काठी.
टूथपिक द्या ना.
चार कोण
चार ना, एकच एकच.
नको
हम्म
खाता येत नाही त्या, घे ना. दोन घे, दोन घे. खाऊ द्या. हा ना, मग सँडविच पण जाणार नाही.
आम्ही खाणार आहे तिथेच सँडविच. तोंड बाद. ही ही बाई बोलत होती मी येणार नाही येणार नाही, आणि आता बघा फुकून फुकून कशी सँडविच खाते बघा. करू इव्हेंट मॅनेजमेंट बघा कशी करते ती शीतल आमची. <laughs> इव्हेंट मॅनेजमेंट आहे आमची, इव्हेंट मॅनेजमेंट. चलो येलो.
आगे खडे रहो.
हे नीट घ्या, हे उगाच मस्ती नका करू, व्यवस्थित घ्या. अरे देवते लय हाऊस आहे ना या.
शेवट पण आपल्या सहा जणींमध्येच आहे हा. म्हणजे आता हा जो लास्ट.
फायनली आता सगळे भांडी घेऊन झाले. आता आम्ही चाललोय टेम्पो मधून चाललेलो घरी चाललोय.
आई थोडा आता रबाड्याला वाजून वाजून आणले ना.
आरती कितीची घ्यायची?
आरती घेऊन
मोठं घेतलं एकदमच.
अरे सगळे एकदा
लय हसला, लय हसलं.
आमच्याकडे ते पेटी बाबा नमुने येतात ग, एक एक लय नमुने येतात. आणि विचारतात पण असं पुरुष आमच्या मी ज्या ओपीडीला आहे ना तिथे सगळे सर्जरी वालेच करतात, सगळ्या सर्जरी करतात. म्हणजे एक एक दिवस एक एक ओपीडी असतात. मग ते असं आता आमच्याकडे युरोची आहे ना ओपीडी, ते कसं किडनीचे पण बघतात, स्टोनचे पण बघतात, परत ज्यांना मुलं बिलं नाही होत पुरुषांचं ते सुद्धा बघतात. मग तेव्हा पण आता त्यांना जेव्हा पुरुषांना पुरुषांना चेक करतात ना, ते आमच्याकडं शनिवार आहे.
आलो आता सेक्टर तीन ला सामान घेऊन, सामानामध्ये सगळ्या
तीन संपला दोन हॅलो.
चाललो आता घरी. पुढचा कंटिन्यू राहा व्लॉग मध्ये. खूप मज्जा आली, खूप छान एन्जॉय केलं.
पण आमचा पाऊस नाही आला.
सगळ्यात पहिली येत होती
हा नशिबात
आणि पाऊस पण आला, ओपन घेतलं त्याच्याने खरंच हे वाटलं, पण बरं वाटलं ऍक्च्युली. जे होतं ते चांगल्यासाठी होतं. असू दे.
पाऊस नाही आला पण.
हा?
सिलेंडर आले सांगा.
नाही थांब थांब, हा इथंच थांब. पिशवी घ्या आपल्या, पैसे क्लिअर करा आणि चला फायनली सामान घेऊन घरी.
अगं इथं व्हिडिओ करतो.
अगं हा बघ.
हळू हळू हळू.